बुलढाणा जिल्ह्याच्या भोन येथील बुद्ध स्तूप संरक्षणासाठी आणि उत्खननासाठी सतरा मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार मोर्चा. बुलढाणा जिल्ह्याच्या संग्रामपूर तालुक्यातील भोन येथे प्रकल्पाचे काम सुरू असताना उत्खनन करताना बुद्ध स्तूपाचे अवशेष आढळले. मात्र यांच्या उत्खनन आणि संवर्धन रक्षणासाठी शासनाची मोठी उदासीनता पाहायला मिळते आहे. शासनाकडून या बुद्ध स्तूपाचे उत्खनन व्हावे, त्या स्तूपाचे संरक्षण आणि संवर्धन व्हावे यासाठी the Buddhist international network यांच्यासह विविध सामाजिक संघटनांच्या वतीने बुलढाणा जिल्हा अधिकारी कार्यालयावर सतरा मार्च रोजी धडक मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चामध्ये राज्यातील असंख्य नागरिक सहभागी होणार असल्याची माहिती the Buddhist international नेटवर्कच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून बुलढाणा या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावरती जो धडक मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे, या धडक मोर्चाला महाराष्ट्रभरातून या ठिकाणी लाखोच्या संख्येने लोकांची उपस्थिती ही असणार आहे. भोन स्तूप जे मौर्यकालीन बुद्धाच्या पावन अस्थिवरती या ठिकाणी संग्रामपूर तालुक्यात भोन या ठिकाणी आहे, त्या स्तूपाचं उत्खनन व्हावं, त्याचं संवर्धन व्हावं या अनुषंगाने हे आंदोलन या ठिकाणी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून घेण्यात येत आहे आणि या आंदोलनाला या ठिकाणी यशस्वी करण्यासाठी राज्यातील सर्व लोकांना या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.